गोष्टीचे नाव आहे मोती. सोनाली, मोती, अक्षय. सोनाली, अक्षय बॅट व बॉल घेऊन मैदानावर खेळायला आले. बॅट बॉल खेळताना त्यांना कुई कुई आवाज आला. सोनालीने आजूबाजूला बघितले. छोटे कुत्र्याचे पिल्लू तिला दिसले. अक्षय सोनालीने खेळ बंद केला. दोघेही कुत्र्याच्या पिल्लाजवळ आले. पिल्लाच्या डोळ्यातून पाणी येत होते. पिल्लाला जखम झालेली सोनाली व अक्षयला दिसली. सोनाली पळत पळत घरी गेली. सोनाली परत आली. तिने सोबत औषध व जखमेवर लावायची पट्टी आणली. दोघांनी पिल्लाच्या जखमेवर औषध लावले, पट्टी बांधली. अक्षय व सोनालीने पिल्लाचे नाव मोती ठेवले. मोतीला अक्षय वाटीतून दूध घेऊन आला. कापसाच्या बोळ्याने दूध पाजू लागला. मोती थोडं थोडं दूध पित होता. सोनाली व अक्षयला मोती रूपाने नवीन मित्र मिळाला. दुसऱ्या दिवशी मोतीसाठी दोघे दूध भाकरी घेऊन आले. मोती आता दूध पित होता. अक्षय व सोनाली त्याला कुरवाळत होते. सोनाली व अक्षय रोज औषध लावत होते. जखमेला पट्टी बांधत होते. मोतीची जखम भरू लागली. मोती अक्षय व सोनाली बरोबर खेळू लागला. सोनाली व अक्षय जोरात पळायचे.
मोती सुद्धा त्यांच्यासोबत पळायचा. अक्षयच्या मांडीवर मोती आरामात बसायचा. सोनाली बरोबर खेळायचा. अक्षय सोनाली मोतीला घरी घेऊन आले. अक्षय सोनाली शाळेत गेले.